महाराष्ट्र जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो इथे शिवमंदिर. पहा, इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इकडं हे संपूर्ण मंदिर आहे. तुम्हाला संपूर्ण मंदिर दाखवतो मी एक मिनिट. हे पहा, इथं माता सरस्वतीची मूर्ती आहे आणि इकडं शेषनाग नागनाथ आणि समोर समोर बघू शकता तुम्ही आमचे महाराष्ट्राचे आराध्य देवत विठ्ठल रुक्मिणी आणि तिकडे पलीकडे हनुमानाची मूर्ती आहे. हे पहा मित्रांनो, आता आत आलेलो आहे आम्ही आणि इथे बघू शकता समोर तुम्ही शिवलिंग आहे. मित्रांनो, आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आम्ही आणि तुम्हाला एक दाखवतो मी इथे संपूर्ण मंदिर बघा. हे आपले सगळे देवी देवता आहेत इथे आणि हे गेट आहे इथे, हे पाहू शकता तुम्ही. आणि इथे वर तुम्हाला जे दिसत आहेत ते आहेत आपले नंदी महाराज. नंदी महाराजाची किती सुंदर अशा प्रकारची वर मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, मी आता प्रदक्षिणा मारत आहे मंदिराला.
तर मित्रांनो, आम्ही आता पवनच्या ब्लॉगिंगमध्ये मी ब्लॉग करत आहे आज. अनिकेत वाबळे, पवनचा मित्र, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मी कोण आहे. आणि आज आम्ही इथं महादेव मंदिरावर आलो होतो. नांदेडमधील एक प्रसिद्ध महादेव मंदिर आहे. तुम्ही तिकडे मागे दिसू शकता, बघू शकता, तिकडे वरती पिंड आहे महादेवाची. ह्या गणपती, सरस्वती माता, विठ्ठल रुक्मिणी, नागदेवता, त्यासोबतच बजरंगबलीचं पण मंदिर आहे.
आणि अजून एक बाहेर महादेवाची मूर्ती आहे, हे बघू शकता तुम्ही इथे.